श्यामदेव बाबांचे पवित्र झाकीयुक्त शीशचे भाविकांना होणार दर्शन. रामदेव बाबा श्यामदेव बाबा मंदिरात पत्रकार परिषदेत आयोजकांची माहिती. अनेक धार्मिक उपक्रम साकार करणाऱ्या महानगरातील श्याम के दिवाने ग्रुपच्या वतीने बुधवार दिनांक सात ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजता स्थानीय मूर्तिजापूर रोडवरील सी एस सी स्पोर्ट येथे भव्य द्वितीय श्याम झुलन महोत्सव होत असून यात कोलकाता येथील आंतरराष्ट्रीय भजनकार संजय मित्तल हे श्यामबाबांचे संगीतमय भक्तिगीते व भजने सादर करणार असून प्रथमच पवित्र खाटू श्यामधाम येथून श्यामबाबांचे पवित्र झाकीयुक्त शीशचे भाविकांना दर्शन होणार असल्याची माहिती दिनांक चार ऑगस्ट रोजी दुपारी पाच वाजता स्थानीय गीतानगर येथील रामदेव बाबा श्यामदेव बाबा मंदिरात आयोजित पत्रकार परिषदेत आयोजकांनी दिली आहे. श्याम के दिवाने ग्रुपचे सेवाधारी अरुण शर्मा, सुमित शर्मा, ॲडव्होकेट सौरभ शर्मा यांच्या उपस्थितीत या एक दिवसीय महोत्सवाची माहिती देण्यात आली. श्याम के दिवाने हा सांस्कृतिक सामाजिक सेवा उपक्रम राबविणारा युवकांचा ग्रुप असून या समूहाच्या वतीने खाटू नरेश यांच्या पावन भक्तीत आतापर्यंत खंडेलवाल भवन, बंधन सभागृह, अनेक ख्यातनाम राष्ट्रीय भजनकारांच्या उपस्थितीत श्याम झुलन महोत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरे करण्यात आले. या उत्सवांना दूरवरून आलेल्या महिला, पुरुष भाविकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. हा समूहाचा द्वितीय महोत्सव असून या झुलन महोत्सवाची संपूर्ण थीम ही श्रावण मासातील हिरव्यागार वनश्री अर्थात हरियाली तीजवर आधारित राहणार आहे. या भक्तिमय झुलन महोत्सवात भजनकार संजय मित्तल बाबांची भजने सादर करणार असून या महोत्सवात खाटूधामचे पुजारी पुरुषोत्तम शर्मा हे पूजाविधी व अनुष्ठान पार पाडणार आहेत. भजनकार संजय मित्तल यांना पंडित उमेश शर्मा डब्बूजी, पंडित गोपाल शर्मा हारे व भजनकार नेतल शर्मा यांची संगीत साथ मिळणार आहे. तर बाबा श्यामची शृंगार सेवा श्री श्याम शृंगार समिती करणार आहे. सर्वांसाठी मोफत असणाऱ्या या महोत्सवात जाण्यासाठी भक्तांची मोफत सोय करण्यात आली आहे. दिनांक सात ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजून तीस मिनिटांनी रामदेव बाबा श्यामदेव बाबा मंदिर, गीतानगर व खंडेलवाल भवन, आळशी प्लॉट येथून वाहन व्यवस्था करण्यात आली आहे. महोत्सवातून परत हे वाहन रात्री अकरा वाजता येणार आहे. पावसाची दखल घेता समूहाच्या वतीने भक्तांना भजन संध्येला लाभ घेण्यासाठी विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. या महोत्सवात वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, नागपूर, वर्धा, अमरावती, जळगाव, जालना, नांदेड, हिंगोली आदी जिल्ह्यातील शेकडो भक्तगण उपस्थित राहणार असून महोत्सवास विशेष सहयोगी म्हणून सी एस सी स्पोर्टचे दीपक शर्मा, श्रीकांत तोष्णीवाल, संजय अग्रवाल, जुगल खंडेलवाल, कल्पेश खंडेलवाल, जितेंद्र ठाकूर, संजय शर्मा नर्सरी, कमल किशोर अग्रवाल यांचे सहकार्य मिळणार आहे. आंतरराष्ट्रीय भजनकार संजय मित्तल यांच्या मोफत असणाऱ्या श्याम भजन संध्या व दिव्य शीश दर्शनाचा सर्व श्यामभक्त महिला पुरुषांनी लाभ घेण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. या पत्रकार परिषदेत श्याम के दिवाने ग्रुपचे बहुसंख्य सेवाधारी उपस्थित होते.
जय श्री श्याम. आने वाली सात अगस्त दो हज़ार चौबीस वार बुधवार को हमने खाटू श्याम जी भजन संध्या का आयोजन किया गया है. भजन संध्या में भजन गायक श्री संजय जी मित्तल कलकत्ता से पधार रहे हैं, जिनके भजन से हम सभी हमारे परिचित यहाँ पर श्याम भक्त इसका आनंद लेंगे. इसके बाद भोजन की भी व्यवस्था की गई है और यह कार्यक्रम city sport club, Amravati road, Akola में आयोजन किया गया है. सभी श्याम भक्त जरूर पधारे. इसके लिए शीश भी जो है वह खाटू कला भवन कलकत्ता से आ रहा है, तो सभी भक्त इसका दर्शन का भी लाभ ले, प्रसाद का भी लाभ ले. जय श्री श्याम.